झटपट श्रीमंत होण्याचे स्वप्न, 40 सेकंदात जग जिंकण्याचा आनंद पाहणाऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. पुन्हा एकदा लालसेपोटी केलेल्या चुकीच्या गुंतवणुकीमुळे आदिवासी महिलांना कोट्यवधी रुपयांचा फटका बसलाय. पालघर जिल्ह्यात आकर्षक परताव्याचं आमिष दाखवून झालेली ही फसवणूक आपल्याला गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगण्याचा इशारा देते. गुंतवणुकीतील सोनेरी सापळा. बोईसर परिसरातील आदिवासी महिलांना डबल परतावा देण्याचं आमिष दाखवण्यात आलं होतं. मुख्य आरोपी रुपेश पाटील आणि त्याची पत्नी कल्पना पाटील यांनी महिलांना वार्षिक 16% व्याजदराचं आमिष दाखवलं. या आकर्षक योजनेत महिलांनी 2 कोटींपेक्षा अधिक रकमेची गुंतवणूक केली. मुदत संपल्यावर जेव्हा परतावा मिळाला नाही, तेव्हा महिलांच्या पायाखालची जमीन सरकली. मुख्य आरोपी रुपेश पाटील गुजरातमध्ये जेरबंद. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पालघर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने हाती घेतला आणि मोठी कारवाई झाली. गुंतवणूकदारांचे कोट्यवधी रुपये बुडवून फरार झालेला मुख्य आरोपी रुपेश पाटील याला पोलिसांनी गुजरातमधून अटक केली आहे. रुपेश पाटील यांना न्यायालयात हजर केलं असता त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणातील 5 अन्य आरोपी मात्र अजूनही फरार आहेत. त्यांचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे. देशमुख यांचा नागरिकांना स्पष्ट इशारा आहे. फसवणुकीच्या या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी नागरिकांना अत्यंत स्पष्ट आणि थेट आवाहन केले. केवळ राष्ट्रीयकृत बँकांमध्येच आपली गुंतवणूक करा. मान्यता प्राप्त नसलेल्या कोणत्याही गुंतवणूकदारांच्या आमिषाला बळी पडू नका. कष्टानं कमावलेला पैसा चुकीच्या ठिकाणी गुंतवून तोटा करण्यापेक्षा सुरक्षित ठिकाणी गुंतवणूक करणं केव्हाही चांगलं. ही होती आजच्या गुंतवणुकीतील धोक्याची बातमी. पाहत रहा जनतेचा वाली, आपला जिल्हा आपली बातमी.